नमस्कार, मी Ashwini Puri, D S news twenty four मध्ये आपल्या सर्वांचे स्वागत. बघणार आहोत बातमीचा सविस्तर आढावा. आमच्या D S news twenty four चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.
संगमनेर तालुक्यातील पठार भागातून एक वेगळीच बातमी समोर आली आहे, कारण बोटा गावचं नाव सार्वजनिक बांधकाम विभागानं बदलून चक्क मराठी भाषेत बोटगाव केल्याचा प्रकार समोर आला आहे. नाशिक पुणे राष्ट्रीय महामार्गावर ठिकठिकाणी बांधकाम विभागाकडून दिशादर्शक फलक लावण्यात आले आहेत. तसेच महामार्गालगतच बोटा गाव असून नागरिक आणि वाहन चालकांच्या सोयीसाठी दिशादर्शक फलक लावण्यात आलाय. मात्र या दिशादर्शक फलकामध्ये जे गाव संगमनेर तालुक्यातच नाही त्या गावाचा या ठिकाणी उल्लेख केलेला आहे. विशेषतः जे बोटा गाव आहे त्याच गावचं नाव मराठी भाषेत बोटगाव असा उल्लेख दिशादर्शक फलकावर दिसतोय. त्यामुळे येथील ग्रामस्थ बुचकळ्यात पडले. बोटगाव आपल्या तालुक्यात आहे आणि आपल्याला माहीत कसं नाही असाच प्रश्न आता या लोकांना पडलाय. त्यामुळे बोटगाव हे गाव कुठं आहे याचा ते शोध घेत आहे. सार्वजनिक बांधकाम विभागाकडून ही चूक झाली आहे. मात्र बांधकाम विभागाच्या दुर्लक्षामुळे गावाचं नाव चुकवल्याचा प्रकार समोर आलाय. त्यामुळे संबंधित बांधकाम विभागानं लवकरात लवकर हा फलक दुरुस्ती करावा, नवीन फलक लावावा अशी मागणी आता प्रवासी आणि नागरिकांकडून करण्यात येते. दरम्यान बांधकाम विभागानं चक्क गावाचं नाव बदलून बोटगाव ठेवल्यानं लोकांमध्ये चांगलीच चर्चा रंगली आहे. D S news twenty four साठी अश्विनी पुरी, बोटा.
अशाच नवनवीन घटना घडामोडी पाहण्यासाठी पाहत रहा D S news twenty four. तोपर्यंत मी अश्विनी आपली रजा घेते. नमस्कार.